Hello friends, pragati's kitchen madhe aapla swagat ahe. चला तर मग आज आपण बनवूयात उरलेल्या डाळीचा पराठा. त्यासाठी इथे मी दोन वाटी आपलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक कांदा, दोन मिरची बारीक कापून, कोथिंबीर आणि ते छोट्या वाटीमध्ये दोन चम्मच बेसन आहे. तर दोन चम्मच बेसन, हे कस्तुरी मेथी, लाल तिखट, ओवा, व्हाईट तीळ आणि चाट मसाला सगळं घालून घेऊयात आपण. आणि मीठ घालूया चवीनुसार. डाळ आपल्याला डाळीचा पराठा करायचा आहे तर डाळीमध्ये ऑलरेडी मीठ असणार आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये थोडंच घाला. हे आपण एकजीव करूया. डाळ घालूया आपण पिठामध्ये, जशी लागेल तशी घालायची आहे. एकदाच तुम्ही घालू नका, कारण मग ते कमी जास्त होऊ शकतं. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करते. आपण मग मळून बघा, मस्त आपला गोळा मळून झालेला आहे. बघा, जास्त पातळ पण नाही आहे, जास्त घट्ट पण नाही आहे, मस्त झालेलं आहे. जरा दहा पंधरा मिनटं झाकून ठेवूयात. पंधरा मिनटं झालेली आहे, तुम्ही बघू शकता आपलं पीठ मस्त तयार आहे. मी ते काही तेल वगैरे काही लावलेलं नाही आहे, मी असंच ठेवलं होतं. आता आपण पराठा करायला घेऊयात. आणि हा पराठा खूप छान लागतं, उरलेल्या डाळीपासून बनवलेला आहे. समज आपण आपले रात्री डाळ उरली आहे किंवा आपल्याला सकाळी खायची इच्छा होत नाही, तर तुम्ही हा एक नाश्त्यासाठी एक छान आयटम आहे, तुम्ही बनवू शकता. तर तुम्ही बघू शकता आपला पराठा तयार होतोय. शेकवून घेऊयात. खूप छान लागतो हा पराठा. तुम्ही ग्रीन चटणीबरोबर खाऊ शकता, लोणच्याबरोबर खाऊ शकता, सॉस जे काही तुम्हाला ज्याच्याबरोबर योग्य वाटेल त्याच्यावर तुम्ही खाऊ शकता. म्हणजे जसं राहिलेली दाल वेस्ट न करता आपण ह्याचं हे असं अशा पद्धतीने पराठा करू शकतो. बघा, मस्त आपलं शेकवून झालेलं आहे, मस्त गोल्डन ब्राऊन. आणि हा पराठा शेकवताना तुम्ही आधी थोडंसं हलकंसं तेल लावून घ्या आणि घी आपल्याला लगेच लावायचं नाही. जेव्हा पराठा पूर्ण शेकवून होतो त्याच्यानंतर तुम्ही घी लावा, जेव्हा आपल्याला काढायचा असतो त्यावेळेस. आणि घी लावताना गॅस कमी ठेवायचं, जेणेकरून घी जळणार नाही. तर तुम्ही बघू शकता आपला एक पराठा झालेला आहे, दुसरा आपण बनवून दाखवलेला आहे मी तुम्हाला. आणि मस्त शेकून झालेला आहे. चला तर मग हा पण पराठा आपला रेडी आहे. तुम्ही बघू शकता मी सॉस घेतलेला आहे आणि थोडी शेजवान चटणी. आणि तुम्ही हे बघू शकता किती छान झालेला आहे पराठा, एकदम क्रिस्पी छान. तर thank.